श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते दोन डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष हा महिना सुरू झालेला आहे मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रताची सुरुवात होते अनेक घरांमध्ये वर्षानुवर्ष महिला या प्रकारचे व्रत करतात गुरुवारी अनेक सुवासनी स्त्रिया मनोभावे हे व्रत करत असतात या दिवशी लक्ष्मीची पूजा करून उपवास केला जातो मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा व्रत केल्याने घरात सुख शांती समृद्धी नांदत असते तसेच माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या घरावरती राहतो यामुळे त्या घरातील गरिबी दरिद्री ही दूर होऊन त्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरिविष्णू यांना समर्पित केला जातो या महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात उद्या बारा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे या दिवशी तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल पण सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहेत हे पान आणल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही, कठी कठी ही तुमची पूर्ण होईल घरात अखंड लक्ष्मी नांदेल कोणताही शत्रुतास पितृदोष नजरबाधा ही नष्ट होईल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे तर तुम्ही उद्या देखील हा उपाय करू शकता जर तुम्हाला मासिक धर्म असेल सुतक असेल तर या वेळेमध्ये या काळामध्ये हा उपाय केला जात नाही म्हणून तुम्ही मार्गशर्ष महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या सुद्धा हा उपाय करू शकता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय केल्याने भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमचे घर आनंदाने भरून जाईल तसेच हा उपाय केल्याने श्रीमंतीचे योग हे जुळून येतील कारण मार्गशीर्ष गुरुवार हे खूप महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो या दिवशी तुम्ही सर्वांनी हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो मग तुमची इच्छा ही नोकरीप्राप्तीबद्दल असेल धनप्राप्तीबद्दल असेल मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल कर्जातून मुक्त होण्याबद्दल असेल किंवा एखादं नवीन घर तुम्हाला खरेदी करायचं असेल शारीरिक मानसिक तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता तसेच या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची दुःख आणि समस्या असेल तर ते दूर होईल बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद कलह हो, भांडणं होत असतात घरामध्ये आलेली लक्ष्मी ही टिकत नाही कोणत्या कोणत्या कारणातून घरातून जास्त पैसा हा खर्च होतो धनामध्ये वाढ होत नाही लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो तसेच तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल ती व्यक्ती तुमचा शत्रू असेल किंवा तुमचा विरोधक असेल त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचण येत असेल तुमची महत्वाची कामं पूर्ण होत नसेल तुमच्या कामांमध्ये अडथळे येत असेल तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा एक उपाय तुम्ही अवश्य करा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि या झाडांची पूजा केल्याने त्या दैवी शक्तीचा आपल्याला खूप चांगला फायदा होत असतो देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या घडवून येत असतात त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे मनी प्लांटचं झाड गुरुवारच्या दिवशी या मनी प्लांटच्या झाडाची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते या झाडाला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जर आपण गुरुवारच्या दिवशी मनी प्लांटच्या झाडाची पूजा केली या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर कुंडलीतला शुक्रग्रह आणि गुरुग्रह हा मजबूत होतो यामुळे आपल्याला सर्व कामात यश मिळून आपल्याकडे धनसंपत्ती ही येऊ लागते आणि आर्थिक संकटांपासून आपली मुक्ती होते हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मनी प्लांटचं पान लागणार आहे पान घेताने चांगलं घ्यायचं आहे कुठेही खराब झालेलं किंवा किडलेलं असं पान घेऊ नका एक चांगलं पान तुम्हाला घ्यायचं आहे यानंतरनं हे पान जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे गंगाजल असेल तर गंगाजलने धुवायचं आहे किंवा स्वच्छ पाण्याने हे पान तुम्हाला धुवायचं आहे यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये तुम्हाला हे मनी प्लांटचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्या पानावरती आपल्याला एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहेत यानंतरनं एक शुद्ध कैचतुपाचा तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा दिवा आणि हे पान घेऊन आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाज्यावरती उजव्या साईटला तुम्हाला हे पान आणि हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आणि तिथेच तुम्हाला साईटला हे मनी प्लांटचं पान जे आहे तर त्यावरती चणा डाळ आणि एक गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे आता उजवी साईट कुठली तर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात तर ती तुमची उजवी साईट असणार आहे तर त्या उजव्या दिशेला तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे यानंतरनं गुरुवारच्या दिवशी सायंकाळी पाच वाजल्यानंतरनं तुम्हाला ते पान तिथून उचलायचं आहे त्यावरती चना डाळ आणि गुळाचा खडासुद्धा तसाच ठेवायचा आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीपाशी तुम्हाला जायचं आहे किंवा तुमच्या घरी गाय असेल तर त्या गाईपाशी जायचं आहे गाईला हळदीचा एक टिळक लावायचा आहे आणि हे जे पान आहे तर हे तुम्हाला या गुळासहित आणि डाळीसहित तुमच्या हाताने तुम्हाला खाऊ घालायचं आहे खाऊ ना तुम्हाला गोमातेला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत नमस्कार करायचा आहेत तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती तुम्हाला पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत ज्या काही अडचणी असेल जे काही दुःख असेल तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत गाईला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं या दिवशी गाईला हे पान खाऊ घातल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती अतिप्रसन्न होते गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात त्यांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही, ही पूर्ण होते लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये मनी प्लांट असणे हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जाते की ज्या घरामध्ये मनी प्लांट लावलेला असतो तो अगदी बहरलेला असतो चांगला टवटवीत आणि हिरवागार असतो तेव्हा त्या घरातील आर्थिक अडचणी दूर होतात त्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो आणि पैशा संबंधित अडचणीसुद्धा दूर होतात आणि याच मनी प्लांटचा गुरुवारच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिले जाते हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा हा उपाय केल्याने याचे तुम्हाला शुभ परिणाम जे आहे तर ते बघायला मिळतील या गुरुवारी तुम्हाला शक्य झाले नाही तर तुम्ही पुढच्या गुरुवारीसुद्धा हा उपाय करू शकता व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ